नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज गाजरापासून नवीन अशी रेसिपी बनवणार आहे. तर गाजराची टिक्की बनवणार आहे. तर यासाठी बटाटे उकडलेले आहेत दोन. तर थंड झाल्यावर अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे. तर सर्व बटाट्याचे साल काढून झालेलं आहे. तर असं चमच्यानं बटाटा बारीक करायचे फोडून. तर आता बटाटा बारीक केलेला आहे. तर याच्यामध्ये gajar खिसलेलं टाकून घ्यायचे. तर जेवढं gajar आवडतं तेवढं टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर लसूण टाकायचे बारीक कट करून, हिरवी मिरची टाकायची बारीक कट करून, धने जिरे पावडर टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आता तांदळाचं पीठ टाकायचे थोडं थोडं. तर लाल तिखट टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर आता अर्धा लिंबू पिळून टाकायचे ह्याच्यामध्ये. तर सारण आता एकजीव करून घ्यायचे हातानं. तर तांदळाचं पीठ जेवढं घेतलं होतं तेवढं लागलेलं आहे. तर सर्व सारण एकजीव करून घ्यायचे. तर आता मी राहिलेलं पीठ पण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर आता टिक्की बनवून घ्यायची. तर लिंबा एवढा गोळा मी घेतलेला आहे हातावर आणि अशा पद्धतीचं गोल गोल करून आकार द्यायचा आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने सर्व टिक्की बनवून घ्यायच्या. तर मी बारीक रव्यामध्ये अशा पद्धतीनं लावून घेतलेलं आहे दोन्ही बाजूकडून. तर सर्व टिक्की मी तयार केलेले आहेत. तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, गरम झाले तेल. तर आता एक ह्याच्यात टिक टिक्की टाकून घ्यायचं तळण्यासाठी. तर जेवढ्या बसतील तेवढंच टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर कमी तेलामध्ये पण भाजता येतात. तर मी थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे. तर दोन्ही बाजूनी एकदम छान असं खरपूस भाजून घ्यायचे. तर एक बाजू भाजलेली आहे, एकदम तळलेली आहे छान. तर दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असे तळलेले आहेत. मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तर अशाच पद्धतीनं सर्व टिक्की तयार केल्यात मी. तर सॉससोबत किंवा असंच खायला पण छान लागतात. टोमॅटो सॉससोबत खायचे.
सर्व करून घेतलेला आहे.
तर आता सर्व टिक्की बाजूला प्लेटमध्ये काढून घेतले आता. तर आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर सॉससोबत खाण्यासाठी एकदम छान असे चवदार लागतात. तर बघू शकता एकदम छान झालेले आहेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.